उदगीर तालुक्यात प्रशासकीय अधिकारी व पोलीस प्रशासन नियम व कायदे तोडून स्वतः सार्वजनिक ठिकाणी कार्यक्रम करीत आहेत. यामुळे लोकशाही मोडीत निघत आहे. यामुळे देशात लोकशाहीऐवजी प्रशासकीय हुकुमशाही निर्माण होणार असल्याची शंका लक्की पाटील यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी लकी पाटील सर. आपल्या उदगीरमध्ये असे अनेक घटना घडत आहेत की खऱ्या अर्थानं प्रशासकीय अधिकाऱ्यांना ते न शोभण्यासारखे आहेत किंवा त्यांचा जो काही रूल ऑफ कंडक्ट आहे त्याच्या कायद्यामध्ये बसत नाही. काल मी एक पोस्ट पाहिली, त्या पोस्टमध्ये ह्या ठिकाणी पाहू शकता की जे उदगीरचे PI साहेब आहेत ग्रामीणचे, ते जाऊन त्या ठिकाणी रिबीन कापतात. तर आता मला ह्या ठिकाणी पहिल्यांदा मी स्पष्ट करू इच्छितो की मी कोणत्या पोलीस प्रशासनाचा विरोधी नाही आणि मुळामध्ये हे काही फक्त PI करतात असंच नाही, तर मी अनेक ठिकाणी मला जाणवू लागले उदगीरमध्ये या लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा की रिबीन कापायला किंवा कोणतेही जर सार्वजनिक कामं असेल तर त्या ठिकाणी प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी रिबीन कापायला जात आहेत आणि पुढे पुढे नारळ फोडण्यासारख्या ॲक्टिव्हिटी होत आहेत. तर आता मी त्यांनाच जर कायदा जो आहे तर कायद्यानुसार मी त्यांना सांगतो की एक आपला जो काही Maharashtra civil service conduct rule आहे 1979चा, त्याच्यामध्ये नियम नंबर 5 काढून बघावं तर काय म्हणतो, सार्वजनिक व खाजगी व्यवहार कोणताही सरकारी कर्मचारी असा कोणताही खाजगी व्यवसाय, व्यापार किंवा नातेसंबंध जो त्यांच्या पदांच्या कर्तव्याशी संबंधित संघर्ष निर्माण करू शकतो त्या सहभागी होऊ शकणार नाही. म्हणजे त्या ठिकाणी डायरेक्टली सांगायचं गेलं तर रिबीन कापू शकत नाही. दुसरा बघा, कलम नंबर 29 IPC 1861 अनुसार पोलीस अधिकारी आपल्या कर्तव्यांच्या विरुद्ध किंवा आचारसंहितेचा उल्लंघन केल्यास त्याच्यावर शिस्तभंगात्मक कारवाई केली जाऊ शकते. आणि कलम नंबर 166 काय म्हणते, कोणताही सरकारी कर्मचारी जर जाणून बुजून कायदेशीरपणे, म्हणजे आता एवढे जर वरिष्ठ अधिकारी असेल तर कदाचित त्यांना माहिती असेलच त्या ठिकाणी, म्हणजे हे जे काम केलं कदाचित जाणून बुजून केलं असं पण म्हणू शकतो आपण त्याला, अपेक्षित कर्तव्यांचे पालन करत नसेल तर त्यांच्यावर गुन्हेगार ठरतात. आता ह्या ठिकाणी मी जे तुम्हाला सांगितलं ह्या ठिकाणी तुम्हाला प्रूफ दाखवलं मी, हा फक्त एकट्यापुरता मर्यादित नाही तर उदगीरमध्ये आज काय चालू आहे की प्रशासकीय अधिकारी पुढे येणार, रिबीन कापणार, उद्घाटनाला पुढं असणार, जयंतीच्या ठिकाणी पण पुढे पुढे त्या ठिकाणी जाणू लागले. लक्षात घ्या की आपलं पूर्णपणे जे काही आपलं अधिकारी ज्यावेळेस नियुक्त होऊन येतात त्यांना हे पूर्ण शिकवलं जातं. एक्झिक्युटिव्ह हा भाग वेगळा आहे आणि लोकशाहीचा भाग वेगळा आहे. तर हे एक्झिक्युटिव्ह जे लोक असतात, ते प्रशासकीय अधिकारी जे असतात, हे सर्वसामान्य लोकांचे सेवक आहेत. ह्या ठिकाणी जर समजा एखादी रोडवरला सर्वसामान्य जरी गरीब जर त्या ठिकाणी रिबीन कापला तर ते चुकीचं नाही, पण प्रशासकीय अधिकाऱ्यांना कापण्याचा अधिकार नाही. जर त्याला कापायचं असेल तर त्यांचे जे वरिष्ठ असतात, IAS असेल या IPS असेल, त्यांची त्यांना लेखी स्वरूपामध्ये परवानगी घ्यावं लागते. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर ऑन युनिफॉर्म तुम्ही कोणत्याही प्रकारचे रिबीन कापू शकत नाही. ह्यावेळेस आम्ही ह्याच्यावर तुमच्यावर ऑब्जेक्शन जास्ती काही घेत नाही, पण आमची एक विनंती आहे की तुम्ही तुमच्या पदाचा मान ठेवा. या सर्व जे काही कलेक्टर असतील, डेप्टी कलेक्टर असतील, सर्वांनी एक नोटीस जाहीर करावं आणि या ठिकाणी जे सरकारी कर्मचारी आहेत हे कोणत्याही सार्वजनिक कामामध्ये असं पुढं पुढं करणार नाही याची दक्षता घ्यावं आणि जे काही लोकशाही आहे त्या लोकशाहीला लोकशाहीच ठेवावं आणि त्या लोकशाहीला प्रशासकीय लोकशाही करू नये अशी माझ्या सर्वांना विनंती.